पुणे महानगरपालिका आयुक्त भोसले साहेब आयुक्त संजय कदम साहेब पुणे शहर शिवसेना अध्यक्ष कोनरनामा अंघेरे कृषीप्रिय आघाडी साहेब यांच्या व्यतीने या ठिकाणी स्वागत पालखे रथाच्या हरमश्वर नगरेमध्ये शहरचे स्वागत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखीचं आगमन होत आहे काळ भोजनाच्या घडण्यामध्ये पालखी आपल्या या ठिकाणी अनंतसर नगरीमध्ये सत्य झालेली आहे सर्व भाविकांना विनंती आहे पालखीला आल्यानंतर दोन्ही बाजूला दर्शनाची व्यवस्था केलेली आहे दोन्ही रांगा एकाच वेळेस सोडले जातील त्यावेळेस पालखी आसनस्थ होईल आणि पालखीचा जो दर्शनासाठीचं रांग बनवला आहे लावल्यानंतर पोलिसांना विनंती आहे की दर्शनासाठी महिलांना आणि कधी कशा पुरुषांच्या रांगेला खेळायचे या ठिकाणी आमचे मित्र आणि माजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक पवारसाहेब यांचा अंदाज झालाय कवणसाहेब आपल्या आरक्षण नगरीमध्ये

करना тие हम तेरे पुलिस